रंगायणम दोन हजार पंचवीस. प्रयागराजचा व्हिडिओ आता आपण पाहिलेलाच आहे. प्रयागराजमध्ये एकशे चौवेचाळीस वर्षानंतर सूर्य, चंद्र आणि गुरु या ग्रहा ग्रह हे ग्रह विशेष स्थितीमध्ये आल्यामुळे महाकुंभ मेळावा इतक्या मोठ्या सेहेचाळीस कोटी संख्ये भक्तांच्या संख्येनं हा महामेळावा भरून गेलेला आहे, कुंभमेळावा भरलेला आहे. या भक्तिमय वातावरण निर्मितीसाठी हे जे भक्तिमय वातावरण पूर्ण आपल्या ह्याच्यामध्ये प्रयागराजमध्ये गुंजलेलं आहे, अगदी तंतोतंत जुळणारं वातावरण आपल्या स्टेजवर आहे. कारण माफ करा सर, मी नाव घेते, सुधाकर चा अर्थ आहे सूर्य, चंद्र आणि अमृत. प्रयाग प्रयागराजमध्ये हा जो कुंभमेळावा होतो तो त्याचं असं ऐकलं जातं आपण की समुद्र मंथन मंथनामध्ये जे अमृत तयार झालं, निघालं, ते चार ठिकाणी पडलं आणि चार ठिकाणी कुंभमेळावा होतो असं आपण ऐकत आलोय. तर अमृत हेही नाव सुधाकर सरांमध्ये लपलेलं आहे. सूर्यचंद्र असाही त्यांचा त्याचा अर्थ आहे. आणि सूर्यचंद्र हे ग्रह तर आलेच, त्याचबरोबर गुरु हा ग्रह म्हणजे लाखो डॉक्टर आणि इंजिनियर बनवणारे आपले मोटेगावकर सर प्रत्येक वर्षी हजारो विद्यार्थी त्यांच्या हाताखालून शिष्य म्हणून बाहेर पडतात. असे गुरु म्हणजे सूर्यचंद्र गुरु आज आपल्या स्टेजवर आहेत. आणि कोणताही महामेळावा किंवा कुंभमेळावा किंवा देवता भक्ताशिवाय गाजत नाही बरं का. तसे तुकारामजी आमचे पांडुरंगाचे भक्त, मीन्स पांडुरंग आपल्याला मेसेज काय देतो, देव देवदेवता नका करू, तीर्थयात्रा नका करू, पण घरातल्या आईवडिलांची सेवा करा, तेच तुमचं तीच तुमचा भक्ती मार्ग सर्वोत्तम आहे. तसे संदेश देणारे, महाराष्ट्राला अभंगाचा साठा देणारे तुकाराम महाराजजी, त्या आपल्या जे स्टेजवर तुकाराम महाराजजी आहेत, <laughs> तुकाराम भाऊ आहेत, त्याच्यापेक्षा कमी नाही आहेत. अन्न वस्त्र निवारा या मूलभूत गरजांपैकी वस्त्र हा आधार घेऊन त्यांनी पूर्ण महाराष्ट्राला सेवा देण्याचं कार्य केलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या दहावीच्या विद्यार्थ्यांना फर्स्ट, सेकंड, थर्ड येण्यासाठी उत्स्फूर्त करणारे दास सरांचा उजवा हात हो होऊन सरांचं स्वप्न पूर्तीसाठी कार्यरत राहणारे आप आमचे प्रिन्सिपल जाधव सर, कॉर्डिनेटर म्हणून प्रत्येक पालकांच्या मनामध्ये उतरणाऱ्या आमच्या विंध्या मॅम, आपल्या हा जो ट्रँगल आहे, शाळा, विद्या शाळा, अभ्यास आणि पालक या तिघांचं काम आहे विद्यार्थ्यांना फोकस करणं, विद्यार्थी आपला जो केंद्रबिंदू आहे विद्यार्थी त्याच्यावर कार्य करणारा आमचा शिक्षक वृंद मागच्या एक वाजता आलेला आहे आणि पडद्याआड खूप सारी मेहनत घेतोय, विद्यार्थ्यांना स्टेजवर पाठवतोय, पण पड पडद्याआड मेहनत घेणारा आमचा शिक्षक वृंद आणि आजच्या प्रोग्राममध्ये जीव ओतण्यासाठी मदत करणारा आमचा गॅलक्सीचा डान्स चमू आणि प्रयागराज मी याच्यासाठीही म्हणते कारण तीन गंगा आहेत, गंगा, सरस्वती, यमुना यांच्या शब्द शब्दांच्या तरंग, यांच्या शब्दांच्या लहरी आज तीन वाजल्यापासून वाहत आहेत. अशा सुमंगल समयी आपण आत्ताच दशावताराचाही अनुभव घेतलेला आहे. पूर्ण दशावतार साजरा आपल्या थीममध्ये होता आणि तो आता पार पडलेला आहे. रागिनी मॅम सकाळी बोलताना ऐकले, काही पन्नास टक्के पालकांनी ऐकलं असेल की मला वाटलं की सर साधू कसे झाले. व्हिडिओ व्हायरल झाला आणि मी घाबरले की सरांनी सगळं सोडून साधू कसे झाले. मॅडम तुम्हाला खरंच सांगते, माझा नवरा साधूच आहे. तो कसा, साधूमध्ये काय गुण असतात? तो साधू अधिष्ठानाला बसतो आणि हलत नाही, वर्षानुवर्ष हलत नाही, असं आपण ऐकलंय अघोरी बाबांच्या कथा. तर माझा नवरा नऊ तास स्टँडिंगमध्ये उभा राहून शिकवतो. जेव्हा नीट अनाऊन्स झाला दहा वर्षापूर्वी, रात्री तीन तीन वाजेपर्यंत एका केमिस्ट्रीचा अभ्यास करायचा, तेच तर अधिष्ठान आमच्या मोटेगावकर सरांमध्ये तो गुण आहे. आणि साधूमध्ये कोणती गो गुण असतो आणखी? साधना करणे. आणि मोटेगावकर सरांनी फक्त आणि फक्त केमिस्ट्रीची साधना केलेली आहे. प्रामाणिकपणा, विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्यासाठी जो प्रामाणिकपणा साधूमध्ये असतो तोच प्रामाणिकपणा आपल्या मोटेगावकर सरांमध्ये आहे. निष्ठा, या सगळे जे गुण आहेत साधूमधले ते सगळे मोटेगावकर सरांमुळे आहे. म्हणून तुम्हाला जे वाटलं ते योग्य वाटलं, कारण केमिस्ट्री विश्वामधले डॉक्टर आणि इंजिनियरची फॅक्टरी म्हणून ओळखले जाणार जाणारे मोटेगावकर सर केमिस्ट्री विश्वातले साधूच आहेत. अशा या संगम माझ्या व्यासपीठावर विराजमान आहे आणि त्यांच्यासमोर मला माझे मत मांडण्याची संधी मिळालेली आहे. विद्यार्थी सर्व गुण संपन्न बनवण्यासाठी शाळेनं जे काही कार्य केलेले आहेत, sir please event video play करा. तो इव्हेंट व्हिडिओ आपण खूप वेळ झालं पाहतोय. गेस्ट नाही, त्यांच्यासमोर लिस्ट पण दिलेली आहे आणि गेस्ट पण आता स्क्रीनवर पाहतील. मी स्पी थोड्या गतीमध्ये सांगते कारण आपल्याला आपल्या कार्यक्रमाकडे वळायचं आहे. सर, आमचा विद्यार्थी सर्व गुण संपन्न व्हावा, त्याचा ऑलराऊंडर विकास व्हावा याच्यासाठी सामाजिक, कौटुंबिक, धार्मिक आणि भावनिक विकास होण्यासाठी आम्ही तेरा जून दिवशी त्यांचं एवढं गोड welcome केलं की शाळेत येण्यासाठी मुलं नेहमीच का वर्षभर उत्सुक असतात. फादर्स डे आम्ही असा साजरा केला, सगळ्या फादर्सला शाळेमध्ये बोलवलं, त्यांचं पूजन केलं, विद्यार्थी मुलांच्या हाताने त्यांना फुल पुष्प वाहून त्यांचे चरण स्पर्श करायला लावलं. याच्यातून भावनिक विकास मुलांचा शंभर टक्के साधला जातो. संगीत दिना दिवशी म्हणजे एकवीस जूनला बडबड गीत स्पर्धा घेतली. आषाढी रॅलीच्या निमित्तानं आपण आपला धार्मिक आणि सामाजिक संदेश मुलांमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न केला. गुरुपौर्णिमे दिवशी गुरुचं पूजन झालं. नागपंचमी दिवशी नागोबाला साय वैज्ञानिकदृष्ट्या दूध पाजवणं किती चुकीचं आहे हा संदेशही दिला आणि सेलिब्रेशनही झालं. रक्षाबंधना दिवशी स्वतः मुलांनी आमच्या साहित्य आणलं, राखी स्वतः बनवली, डेकोरेट केली आणि तीच आपल्या शाळेतल्या बांधवांना बांधण्याचा कार्यक्रम पार पडला. नवदुर्गेच्या निमित्तानं दांडिया सेलिब्रेशनही झालं. म्हणजे गुजरात आपल्या शेजारचाच देश आहे आणि त्याची संस्कृतीही मान ठेवणं आपलं कर्तव्य आहे. त्या दृष्टीनं आपण दांडिया सणही साजरा केला आणि त्याच निमित्तानं प्री प्रायमरी सेक्शनला, प्रायमरी सेक्शनला कलर्स डे कन्सेप्टही क्लिअर केले. क्रिसमस डे ही म्हणजे आपला भारत देश हा विविधतेने नटलेला आहे आणि या विविधतेमध्ये सण उत्सव हा खूप महत्त्वाची संस्कृती आहे. तर क्रिसमस डे ही आम्ही चोवीस डिसेंबर दिवशी खूप आनंदात साजरा केलेला आहे. मकर संक्रांती दिवशी नववीच्या आमच्या सगळ्या मुलींनी जवळपास एक हजार पालकांना हळदी कुंकू दिलं आणि प्रत्येक पालकांकडनं दहा दहा सेकंदाचे खूप इंटरेस्टिंग गेम घेऊन तो सण पार पाडलेला आहे. चिल्ड्रन्स डे दिवशी स्वतः टीचर्सनी मुलांसमोर छान छान ड्रामा सादरीकरण करून मुलांचा शाळेमधली आवड निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे भावनिक विकास साधण्यासाठी आमच्या शाळेने केलेले प्रयत्न आहेत. बौद्धिक विकासासाठी एक्झाम आपण घेतोच, मंथ एंड एक्झाम घेतो आणि प्रत्येक एक्झाम नंतर पेरेंट्स मीटिंग होते आणि पेरेंट्स आणि टीचर्सचं कम्युनिकेशन होतं की मुलगा आपला कुठे कमी आहे आणि कोणत्या रेशोमध्ये आहे, त्याला वर नेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. इवन सॅटर्डे एक्झामसुद्धा होते. अशा जवळपास दीडशे ते दोनशे एक्झाम होतात. म्हणजे मुलांना एक्झामची भीती आमच्या वाटतच नाही. सहज जसं शाळेला मुलं येतात तसं एक्झामसाठी येतात. Scholarship exam, Homi Bhabha exam आणि ऑलिम्पियडच्या science olympiad, math olympiad, English olympiad या अशा एक्झाम्स आम्ही मुलांच्या बौद्धिक विकासासाठी घेत राहतो. आणि या एक्झाममध्ये मुलांनी खूप छान प्रोग्रेसही केलेला आहे. होमी भाभामध्ये जवळपास तेरा ते वीस विद्यार्थी प्राप्त पहिल्या लेवलमध्ये गेलेले आहेत. ऑलिम्पियडमध्ये गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ मेडल्स खूप साऱ्या संख्येने मुलांनी घेतलेले आहेत. या परीक्षेबरोबरच एकवीस जून जून दिवशी आम्ही वटपौर्णिमेनिमित्त क्षेत्रभेटी म्हणून वटपौर्णिमेचा वृक्ष कसं असतं, त्या त्याची पूजा का केली जाते, त्याचं वैज्ञानिक कारण, कारण सगळ्यात जास्त आयुष्य वडाला असतं, ऑक्सिजन खूप सारा त्याच्याकडनं मिळतं, अशी माहिती आम्ही मुलांना दिली. कलर्स डेच्या निमित्ताने बौद्धिक मीन्स इव्हेंटच्या माध्यमातून मुलांचा बौद्धिक विकास साधण्याचा प्रयत्न केला. गोकुळाष्टमी दिवशी जवळपास शंभर प्रश्न भगवद्गीतेवर दिलेले होते आणि त्या प्रश्नांवर ज्यांनी उत्तर दिलं त्या जोड्यांना best Radha, best Krishna, best Yashoda असा रॅम्प वॉक ही इंटरेस्टिंग पद्धतीनं घेऊन आम्ही बौद्धिक विकास साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकवीस नोव्हेंबर दिवशी एकवीस नोव्हेंबर दिवशी शेतकरी, एक जुलै दिवशी डॉक्टर्स आणि इंजिनियर्स डे त्या त्या दिवशी आम्ही साजरे करून त्या पालकांना आम्ही काही काही मुलांना असं वाटतं की माझे पप्पा शेतकरी आहेत म्हणायला थोडंसं अडखळतात, तर त्या मुलांना आपल्या पप्पांबद्दल अभिमान वाटावा, त्यांच्याबद्दल स्वाभिमान वाटावा याच्यासाठी दहा दहा प्रत्येक सेक्शनमधल्या जवळपास तीस शिक शेतकऱ्यांना आम्ही बोलवलं, त्यांचा सन्मान केला, त्यांचं महत्त्व आमच्या विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं. डॉक्टर्स डे निमित्तानंही असेंब्लीमध्ये डॉक्टर्स बोलवून डॉक्टर्सनी त्यांना विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. संविधान डे दिवशी संविधान डे दिवशी प्रश्नमंजुषा ठेवलेल्या आहेत आणि त्या प्रश्नमंजुषेमध्ये एका मिनिटामध्ये ज्या ग्रुपनं मॅक्झिमम प्रश्नांची उत्तर दिलेली आहे ते ग्रुप विजयी झालेले आहेत. समाज समाज सुधारकांच्या जयंतीनिमित्त खूप साऱ्या स्पर्धा आम्ही घेतो, वक्तृत्व स्पर्धा, क्विज कॉम्पिटिशन. क्विज कॉम्पिटिशनमध्ये तर यावर्षी खूप इंटरेस्टिंग केलं आमच्या शाळेने. भाषा भाषा म्हणजे मराठी डे, हिंदी डे दिवशी भाषा विषयाचं क्विज कॉम्पिटिशन ठेवलं, जेणेकरून त्यातल्या शंभर शब्दांच्या प्रश्नांच्या उत्तराचा नॉलेज मुलांकडे ऑटोमॅटिकली गेलेला आहे. ज्यांनी पार्टिसिपेट केलं आहे त्यांनी तर पाठांतर केलंच केलं, पण श्रोता म्हणून जो वर्ग विद्यार्थी बसलेले होते त्यांच्याही मनामध्ये, डोक्यामध्ये, बुद्धीमध्ये खूप सारा ह्या क्विज कॉम्पिटिशनच्या माध्यमातून साठा पोहोचलेला आहे. गणित डे दिवशी आपण गणिताची क्विज कॉम्पिटिशन घेतलेली आहे, इतिहास भूगोलची क्विज कॉम्पिटिशन घेतलेली आहे. बौद्धिक विकास साधण्यासाठी हे विविध उपक्रम रागव राबवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. सर, लातूरमधल्या लातूर हे आमचं अकॅडमिक साठी खूप गाजलेलं शहर आहे. म्हणजे शिक्षणासाठी पंढरी आपल्या लातूरला समजलं जातं. हे सगळ्या शाळा करतात, पण माझ्या शाळेचं वेगळेपण मला तुम्हाला सांगायचं आहे. लातूरमध्ये N C R T syllabus घेणारा एकमेव सेमी स्कूल माझं आहे. म्हणजे कुठल्याही सेमी स्कूलमध्ये N C R T syllabus आहे असं तुम्ही मला सांगा, नाही सांगू शकणार. कारण फक्त मोटेगावकर सरांच्या मार्गदर्शनावरून सरांनी सांगितलं की तुमच्या मुलाचं ब्रेन इतकं सुपीक आहे की तुम्ही जित्या त्या ब्रेनला जितकं खाऊ घालाल तितकं ते खाईल, तुम्ही जितकं कमी खाऊ घालाल ते कमी खाईल, आणि मग त्याची भूक भागवण्यासाठी टी व्ही, मोबाईल इतर ठिकाणी जाईल एंटरटेनसाठी किंवा त्या बुद्धीची भूक भागवण्यासाठी दुसरे मार्ग शोधल. याच्यासाठी तुम्ही त्यांना जेवढं हार्ड लेवल द्याल तेवढं ते हार्ड स्वीकारेल. आणि आपलं जे N C R T sorry NEET आणि जेई पुढे चालून अकरावी बारावीचा जो सिलेबस आहे आणि त्याच्या मानाने बोर्ड सिलेबस खूप खालच्या पातळीवर आहे. याच्यासाठी सरांनी सरळ सांगितलं की सायन्स मॅथचे विषय एन सी आर टीचे घ्या आणि सगळं पूर्ण पहिली ते दहा नववीपर्यंत सगळ्या मुलांना एन सी आर टीचा सिलेबस शिकवा. तर हा प्रोजेक्ट आम्ही खूप यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. सर, आम्हाला भीती होती की आमचे टीचर्स सेमी शिकवणार आहेत, एन सी आर टी कसं शिकवतील, पण टीचर्सनी अक्षरशः उन्हाळ्यामध्ये खूप सारा अभ्यास करून जूनमध्ये येऊन आम्हाला सांगायला लागले, सर मॅडम आम्ही M N C R T घेण्यासाठी तयार आहोत, आपण एन सी आर टी घेऊ. आणि त्यांनी खूप यशस्वीपणे ते कार्य केलेलंही आहे. सर, सेमी स्कूल ज्या स्कूलमध्ये फक्त दोन दोन डिव्हिजन आहेत, म्हणजे thanks to Motegaonkar sir, त्यांनी आपल्याला बिल्डिंग दिली नाही, दहा दहा डिव्हिजन झाले नाहीत आणि आपल्या मुलाला दोनच डिव्हिजनला फोकस करता आलेला आहे. म्हणजे दहा डिव्हिजनची जी एनर्जी आहे ती दोनच डिव्हिजनला आम्ही आतापर्यंत देत आलेलो आहोत. तर आपलं स्कूल असं आहे.
दोनच डिव्हिजनसाठी आणि खूप छोट्या बिल्डिंगसाठी दोन म्युझिक टीचर आहेत. कोणत्याही स्कूलमध्ये म्युझिक टीचर असतात किंवा नसतात माहीत नाही, पण दोन तरी नसतात एवढ्या कमी संख्येला. डान्ससाठी अक्षय सर वर्षभरामध्ये आपल्या विद्यार्थ्यांची मेहनत घेतच आहेत. खेळासाठी खेळासाठी स्पोर्ट्स टीचर वर्षभर आपल्या, हे बघा म्हणजे माझा आदित्य आर्यन स्कूलमध्ये होताच, म्हणजे खूप मोठं ग्राउंड असल्यावर खूप सारे स्पोर्ट्स होतात असं नाही आहे. त्या स्कूलकडे ते नियोजन असेल, त्या ग्राउंडचा कसा वापर करायचा हे प्लॅनिंग असेल तर मुलं स्पोर्ट खेळतात. आणि आमच्या स्पोर्ट टीचरना आणि आमच्या शाळेनं जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवरती मुलांना भरभरून स्पोर्ट्स वेगवेगळ्या पद्धतीने घेण्याचा प्रयत्न वर्षभर केलेला आहे. ड्रॉइंगसाठी सुद्धा आमच्याकडे दोन टीचर आहेत सर, एवढ्या कमी संख्येला. अँड कम्प्युटरसाठी सुद्धा दोन टीचर आहेत. हे आमच्या शाळेचं वेगळेपण आहे. फर्स्ट आणि सेकंड स्टँडर्डसाठी टेबल्स आणि शब्दसाठा वाढवण्यासाठी आमच्या शाळेत जेवढ्या स्पर्धा घेतल्या जातात ना त्या कुठेच कुठेच घेतल्या जात नाही. प्रोग्राम संपल्यानंतर मला सांगा या शाळेमध्ये घेतल्या जातात, सांगू शकणार नाही. व्याकरणासाठीही आपण स्पेशल टीचर्स ठेवलेले आहेत, कारण इंग्लिश हा विषय तर आहेच आहे, पण त्याच्याबरोबर स्टेप बाय स्टेप हा ग्रामरचा जो बुक आहे ते आपण पहिलीपासून ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्या घरी कम्युनिकेशन जास्तीत जास्त मराठी होतं आणि इंग्लिशच्या संपर्कात मुलं जास्त जावी, मराठी इतकंच इंग्लिश सोपं व्हावं. सेमीमधल्या मुलाला जेव्हा सी बी एस सीला ॲडमिशन घ्यायला जातील तेव्हा कुठंही तो एका मार्कासाठीही कमी पडू नये याच्यासाठी. आणि जेव्हा शेजारचा सी सी बी एस सीचा मुलगा असेल आणि आमचा त्या शेजारी मुलगा असेल, जेव्हा ते दोघं एकमेकांना कम्युनिकेट करतील तेव्हा आमचा विद्यार्थी कुठेही कमी पडू नये याच्यासाठी कोणताही हिशोब न ठेवता मोटेगावकर सरांच्या मार्गदर्शनावरून आम्ही हे करत आलेलो आहोत. आमच्या शाळेमध्ये गुत्ते पद्धती नाही आहे, म्हणजे पहिलीच्या वर्गाचे सगळ्याच विषय एका शिक्षकांना शिकवले, दुसरीचे सगळेच विषय एका शिक्षकांना शिकवले, असं आपल्या शाळेमध्ये नाही आहे. मीन्स त्या त्या विषयामध्ये जे तज्ज्ञ टीचर्स आहेत, जे सायन्स खूप छान शिकवू शकतात, जे मराठीचं व्याकरण व्याकरणाच्या दृष्टीनं मराठी खूप छान शिकवू शकतात, असे विषय तज्ज्ञ आपण प्री प्रायमरीपासून ठेवलेले आहेत. पहिली पिरियड आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शाळेमध्ये एकही पिरियड ऑफ जात नाही. त्या ठिकाणी लगेच बुलेटिनची पद्धत असते किंवा स्पोर्ट टीचर असतात, म्युझिक टीचर असतात, बा हे चोवीस बारा तासासाठी तिथे किंवा आठ तासासाठी पूर्ण डेसाठी तिथं असल्यामुळं आपल्या स्कूलचा एकही पिरियड ऑफ जात नाही. ह्या शाळेचं वेगळेपण आणि या शाळेचं सगळ्यात महत्त्वाचं वेगळेपण म्हणजे ही संस्था कुण्या राजकारणी लोकाची नाही आहे की आज वचन दिलं उद्या मोडलं विसरून गेलं. आणि ही संस्था कुण्या व्यसनी लोकाची नाही आहे की नशेमध्ये बोलून काहीतरी घरी गेला निघून. ही संस्था अशा माणसाची आहे ज्याची सुरुवात, दिवसाची सुरुवात, ट्युशनची सुरुवात पांडुरंगानं होते, ज्याला कसलंच साधं बडीशोप खायचं सुद्धा व्यसन नाही, ज्याला फक्त एकच आणि एकच व्यसन आहे ते म्हणजे अभ्यासाचं, ज्या ज्यानं समाजासाठी विद्यार्थ्यांसाठी खूप देऊ पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे, मला तुम्हाला सांगावं वाटतं, रेणापूरचं जे युनिट सरांनी उभा केलेलं आहे किंवा आता लातूरचं जे युनिट सर उभा करणार आहेत, त्याचं आयुष्यभर जरी पालकांनी फीस पे केली तरी त्या युनिटची म्हणजे कन्स्ट्रक्शनचं पेमेंट आपण देऊ शकणार नाही. एवढं देऊ पाहणाऱ्या अशा मोटेगावकर सरांचं हे युनिट आहे, ज्यांनी आई वडिलांचा श्रावण बाळ होऊन पूर्ण परिवाराला, बहिणी भाचे सगळ्यांना एक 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 ब्रांचेस ओपन करून देऊन ज्यांनी आपल्या फॅमिलीलाही एकत्र ठेवलेलं आहे, असं समाजाच्या आदर्श, समाजाला आदर्श देणाऱ्या मोटेगावकर सरांचं हे युनिट आहे. ह्या युनिटमध्ये तुम्ही तुमचं पाल्य, मोटेगावकर सर तुमच्यासारखाच माझ्या पाल्याचं भवितव्य उज्ज्वल करा या अपेक्षेनं तुम्ही तुमच्या पाल्याचा हात आमच्या हातात दिलेला आहे आणि तुमच्या अपेक्षेवर उतरवण्यासाठी, तुमच्या विश्वासाला तडा न जाऊ देण्यासाठी आम्ही जी जीवनभर दिवस आणि रात्र खूप मेहनत करू, प्रामाणिकपणे मेहनत करू, एवढं आश्वासन देते आणि थांबते. धन्यवाद.